तर हा जो आहे हा दोनशे पासष्ट या ऊसाचा भाला आहे आणि हा पूर्ण ऊस जो आहे तो दोनशे पासष्ट आहे. तर नंबर एकला तुम्ही जेव्हा ह्या पानाच्या मागच्या साईडला बघता तेव्हा ही जी रिंग आहे, हा जो कलर आहे हा बघा, हा डार्कमध्ये आहे. कम्पॅरिझन कम्पॅरिझन जर केलं आपण तर दहा हजार या व्हरायटीमध्ये आणि दोनशे पासष्टमध्ये हे जे रिंग आहे हे येथे गडद दिसेल तुम्हाला. आता दुसरं कसं ओळखायचं, नंबर दोनला तुम्ही पानाच्या जेव्हा आतल्या बाजूने बघाल तेव्हा इथे एक कान आहे बघा, ह्याला पानाच्या आतल्या भागात याला कान म्हणतात. तर अशा पद्धतीचा कान हे दोनशे पासष्टला तुम्हाला ओळखण्यासाठी मदत करेल. तर अशा पद्धतीचा हा कान निघालेला असेल ऊसामध्ये. तिसरी गोष्ट, तुम्हाला दोनशे पासष्ट हा ऊस ओळखायचा असेल तर हा बघा, हा ऊसाचा जो कांडा आहे ते हिरवगार एकदम हिरव्या कलरचा असेल, एकदम बांबूसारखं एकदम गाढ हिरवा असा कलर दिसेल आणि त्याच्यावर पांढरट असा मेनचट भाग असेल आणि काळा थोडासा दिसेल, हे असं आहे. आणि त्याच्यानंतर डोळा एकदम बारीक असेल, जसं तुम्ही बघू शकता एकदम बारीक आणि गोल असा डोळा असेल. आणि आता दुसरं ओळखायचं म्हणलं तर अजून तुम्ही जेव्हा वर बघता तेव्हा वर बघा, जेव्हा वर बघता तेव्हा ह्या ऊसाचे जे पानं आहेत एकदम स्ट्रेट आहेत. हे बघा तुम्ही, एकदम सरळ आहेत. तुम्ही दहा हजार ऊसाचे जेव्हा तुम्ही बघता तेव्हा त्याचे पानं जे आहेत ना ते पान जे आहे वर जाऊन थोडं असं झुकलेलं असतं, पण ह्या ऊसाचे तुम्ही पानं जेव्हा बघता हा ऊस भाल्यासारखा एकदम टोकदार आणि सरळ असे याचे पानं वर गेलेले आहेत. तर हे असे काही याचे ओळखण्याचे जे आहेत ते कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. तरी दुसरे जे गुणधर्म आहेत हे हाय यील्डिंग व्हरायटी आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त कांडे आडसालीमध्ये लागल्यानंतर याच ऊसाला सगळ्यात जास्त कांड्याची इंटरनोड जे आहेत त्याचे हे पडतात, कांडे पडायचा हा ऊस आहे. ॲव्हरेजला जास्त येते जसं की मी म्हणलं. त्याच्यानंतर परत टॉलरन्स टू स्ट्रेस आहे. स्ट्रेस म्हणजे टॉलरन्स टू स्ट्रेस म्हणजे पाण्याचा ताण सहन करते ही व्हरायटी. त्याच्यानंतर डिसीज अँड पेस्ट रेजिस्टन्स आहे, ह्याच्यावर नॉर्मली रोग पडत नाहीत. त्याच्यानंतर हाय शुगर रिकव्हरी आहे याची. त्याच्यानंतर परत गुड रटून येते, रटून यील्ड आहे, म्हणजे याचा खोडवा जे आहे तो उत्तम प्रकारे असा येतो. त्याच्यानंतर मिडलेट मॅच्युरिटी आहे या व्हरायटीची. अशा पद्धतीने थोडक्यात तुम्हाला ह्या व्हरायटीचं मी आज सांगितलेलं आहे. धन्यवाद.